चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आजच्या थंबवरून तुम्हाला कळालं असेलच की आज सर्व जे काही तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, समस्या किंवा प्रश्न असतील, म्हणजे सांसारिक असतील, सामाजिक असतील किंवा कुठल्याही प्रकारचे असतील, मी सर्व प्रश्नांचंच बोलते बरं का. असं एकदमच लिमिटेड प्रश्नांबद्दल आजचा व्हिडिओ नाही आहे. तर तुमची कुठलीही अडचण, समस्या असू दे, त्यातून काहीतरी मार्ग मिळावा, त्यातून आपल्याला त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा कुठली एक इच्छा आहे जी इच्छा खूप तळमळीची आहे, जी पूर्णच होत नाही आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी 100% अक्षरशः सांगते मी तुम्हाला 100% शाश्वती देईल अशा प्रकारची अत्यंत सोपी स्वामी समर्थ महाराजांची आणि सोबतच अत्यंत प्रभावी अशी एक सेवा घेऊन आली आहे, जी प्रत्येक त्या व्यक्तीने करावी ज्यांना आयुष्यामध्ये कुठेतरी अडचणी आहे, समस्या आहे, नक्कीच त्यातून तुम्हाला 100% मार्ग मिळणार. स्वामी महाराज तुम्हाला अनुभूती देणार म्हणजे देणारच. तर ती सेवा कशी करायची आहे, आपल्याला कुठल्या वेळेत करायची आहे, नियम अटी काय आहे, त्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायचीच असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित घेईल. आता आपणास माहिती आहे आपण संसार आपला चालू आहे किंवा आपण प्रपंचात आहोत, तर अशा वेळेस आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रकारच्या समस्यांना, अडचणी आपल्याला तोंड द्यावं लागतं. पण ते कुठलंही असेल, आपण समजा भाड्याच्या रूममध्ये राहतो आहे तर आपल्याला असं वाटतं आपलं स्वतःचं घर व्हावं किंवा घर असेल तर कुठेतरी एक बंगला व्हावा किंवा जमीन जुमला आपला म्हणजे काय म्हणतात शेतीबाडी अशा प्रकारची आपण काहीतरी भूमी विकत घ्यावी, अशा प्रकारची काहींची स्वप्न असतात. काहींची नोकरीविषयक स्वप्न असतात की चांगल्या ठिकाणी चांगल्या पगाराची नोकरी मिळावी किंवा एक स्वप्न असतं, त्या स्वप्नासाठी म्हणतात ना किंवा विद्यार्थी आधीपासूनच जगत असतात आणि त्या दृष्टीने तो अभ्यास करत असतात की नाही मला हे हे बनायचं आहे, अशा प्रकारची नोकरी करायची आहे, अशा प्रकारचा माझा पेमेंट वगैरे असावा. तर नोकरीविषयक काही तुमची समस्या असेल. त्यानंतर तिसरं म्हणजे घरामध्ये विवाह योग्य मुलं मुली आहेत, त्यांचे विवाह जमत नसतील, समजा शुभ कार्य घरामध्ये घडत नाही आहेत, कुठलेच घडत नाही आहेत, जरी घडत आहेत असं वाटत असलं तर काहीतरी मध्ये अडथळा येतो आहे, संकट येत आहे आणि विनाकारण ते शुभ कार्य घरामध्ये घडत नाही आहे, अशा प्रकारच्या काही समस्या असतील. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे काय, घरामध्ये विवाह योग्य म्हणजे झालेले जोडपे आहेत, म्हणजे ज्यांचं लग्न झालं अशी जोडपे आहेत ज्यांना 4-4 7-8 म्हणजे 15-15 12-12 वर्ष त्यांना अपत्य प्राप्ती झालेली नाही आहेत, म्हणजे संतान सुख त्यांना मिळालेलं नाही आहे, अशा जोडप्यांसाठी सुद्धा आजची सेवा अतिशय महत्त्वाची ठरणारी अशी आहे. त्याचबरोबर घरामध्ये अक्षरशः म्हणतात ना मग आजारपण असेल, जो असा एक आजारपण आहे जो कधीच म्हणजे म्हणजे खूप ट्रीटमेंट घेत आहेत, खूप डॉक्टर बदलले, खूप डॉक्टरांची ट्रीटमेंट सुद्धा चालू आहे, गोळ्या औषध चालू आहेत, पण तरी सुद्धा त्या दीर्घ आजारातून तुमचं सुटका होत नाही आहे. अक्षरशः तुम्हाला असह्य होत आहे, त्या आजारपणातून मुक्त व्हायचं आहे पण ते सहन होत नाही, अशा प्रकारचा काही आजारपण असेल. आणि त्याचबरोबर इतर कुठल्याही प्रकारच्या तुमच्या अडचणी असेल, मग ते व्यवसाय, उद्योगधंदा किंवा घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, मुलांबद्दल काही समस्या असतील, अडचणी असतील किंवा अजून काही असेल, मुलं ऐकत नाही आहेत, चिडचिड करत आहेत किंवा भरपूर प्रमाणात प्रश्न असतात, आपण विचार सुद्धा करू शकत नाही, अशा प्रकारच्या अडचणी आयुष्यामध्ये असतात. तर त्या प्रत्येक अडचणींवरती एक सगळ्यात महत्त्वाची आणि सर्वात प्रभावी आणि सगळ्यात सोपी अशी म्हणेल मी ती सेवा म्हणजे आपल्याला करायची आहे ती स्वामी समर्थ महाराजांची. ती कशा प्रकारे, तर त्यातल्या जर आपल्याला कुठली सेवा करायची आहे तर तुम्हाला सांगते आपल्याला काय करायचं आहे. आता परमपूज्य गुरुमाऊलींनीच त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला ही सेवा सांगितलेली आहे. आता भरपूर जण स्वामींचं म्हणजे गुरुमाऊलींचं मार्गदर्शन ऐकतात किंवा कोणी ऐकत नाही, त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही. म्हणून आपल्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहे की आपल्याला कशा प्रकारे स्वामींची ही एक अशी सेवा आहे जी आपल्या सगळ्या प्रश्नांवरती रामबाण उपाय आहे. ती म्हणजेच काय, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची. हो, स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाची ही पोथी आहे. स्वामी चरित्र सारामृत मराठी अनुवाद आहे, त्याच्यामध्ये संस्कृत नाही, हिंदी नाही, मराठी अनुवादमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपल्याला बरोबर किती 108 दिवसात 108 पारायण करायचे आहे. सोबतच आपल्याला आई भगवती म्हणजेच आपली कुलदेवी आहे, 3.5 शक्तिपीठांपैकी जी कुठली असेल त्या कुलदेवीच्या प्रित्यर्थ आपल्याला 108 दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर कुलदेवतांचे म्हणजे आपल्या खंडोबा महाराजांचे जे तुमचे कुठले नळदूरचे, जेजूरचे कुठले जे असतील तुमचे खंडोबा महाराज, त्यांच्या प्रित्यर्थ म्हणजे आपल्या कुलदेवतांच्या प्रित्यर्थ आपल्याला 108 जर तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करता आले तर अतिशय उत्तम. मी तुम्हाला सांगते, फक्त तुम्ही एकदा हा संकल्प करून बघाच आयुष्यामध्ये. मी सुद्धा एकदा केला होता, त्यामुळे मला सुद्धा फळप्राप्त झालेली आहे. भरपूर लोकांना त्याचे अनुभव आलेले आहेत. आणि स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की जो कोणी सेवेकरी, जी कोणी व्यक्ती 108 दिवसात 108 स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पाठ करेल, टप्प्याटप्प्याने करा. आधी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे 108 पारायण करून घ्या, ते संपले की थोडा गॅप घ्या, त्यानंतर तुम्ही 108 श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करू शकता, त्यानंतर थोडा गॅप घ्या, त्याच्यानंतर 108 तुम्ही मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाठ करू शकता. तुम्ही करून तर बघा, मी खरं सांगते आयुष्याचं सोनं होईल. आणि एवढं सुद्धा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की त्या व्यक्तीला कुठलेही प्रश्न त्यांचे प्रलंबित राहणार नाही. जी कोणी व्यक्ती नियमांना धरून सगळ्या काही गोष्टींचं काळजी घेऊन असे 108 दिवसात 108 पारायण करेल, त्यांचे कुठलेच प्रश्न प्रलंबित स्वामी महाराज ठेवणार नाही. सगळ्या प्रश्नांची अडचणीतून त्यांची सुटका होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आता तुम्हाला माहिती असेल की आपले जे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहेत, मठ आहेत, तिथे प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी प्रश्नोत्तराची सेवा होत असते. प्रश्नोत्तर सेवा म्हणजे काय, तिथे गेल्यावरती तिथे सेवेकरी असतात, बरोबर ठीक संध्याकाळी आरतीच्या अगोदर ही प्रश्नोत्तराची सेवा होत असते केंद्रामध्ये. तिथे काय असतं, सेवेकरी बसलेले असतात, पेन वगैरे वही घेऊन बसलेले असतात. तिथे जायचं, तिथे गेल्यानंतर आधी स्वामींना मुजरा वगैरे करून यायचं आणि तिथे आल्यानंतर त्या सेवेकरांकडे यायचं. तिथे आल्यावर तिथे एक कागद देतात, त्यावर तुमचं नाव वगैरे सगळं टाकायचं, तुमचं ॲड्रेस वगैरे सगळं टाकायचं, त्याच्यावरती तुमचा प्रश्न लिहायचा, त्यांना तोंड सांगायचं नाही. तो प्रश्न सुद्धा तुम्हाला चुपचापणे त्या कागदावरती लिहायचा आहे. तो कागद त्यांना द्यायचा, ते वाचतात सेवेकरी, त्यांना पूर्ण त्यांची म्हणजे म्हणजे प्रशिक्षण तिथे झालेलं असतं प्रश्नोत्तर सेवाचं. आणि कुठेतरी गुरुमाऊली स्वामी महाराज त्यांच्या तोंडातूनच बोलत आहेत अशा प्रकारची आपल्याला ती सेवा मिळत असते त्या प्रश्नावरती. आणि ती जी काही सेवा मिळते आपल्याला त्या प्रश्नावर, आपल्याला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती सेवा जर आपण मनोभावे श्रद्धेने केली तर तरी सुद्धा आपल्याला अनुभूती मिळते. पण आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी काय सांगितलं आहे की असेही काही गावं आहेत, काही म्हणजे भाग आहेत की जिथे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, मग त्यांना प्रश्नोत्तर करता येणार नाही, मग त्यांना त्यांची सेवा पण मिळणार नाही. तर अशा प्रकारे किंवा काही काही केंद्रामध्ये मठांमध्ये प्रश्नोत्तर सेवा ही होत नाही, अशा प्रकारचं असेल. पण जेमतेम तर मला तरी माहिती आहे की 100% 90% तर प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये प्रश्नोत्तर सेवा ही होत असते. पण जिथे कुठे केंद्र नाही आहे, मठ नाही, त्यांनी काय करायचं? त्यांनी फक्त एकच संकल्प सोडायचा आहे, तो म्हणजे काय, येत्या गुरुवारी कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही संकल्प सोडा की अशा प्रकारे या या इच्छेसाठी मी, तुम्हाला माहिती आहे संकल्प कसा करायचा असतो, आणि त्याच्या आधी विनंतीचं नारळ सुद्धा तुम्हाला केंद्रात ठेवायचं असतं, ते मी तुम्हाला शिस्तीत सांगते समोर थोडंसं. पण अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त 108 स्वामी चरित्र सारामृताचे आधी जर 108 पाठ केले 108 दिवसात, ताई एका दिवसात 2 2 3 3 पाठ करून आम्ही 108 पारायण पूर्ण करू का? नाही, 108 दिवसात 108 पारायण करायचे आहे. असं का म्हणते आहे मी? कारण की एका दिवसात एक पाठ जर मनोभावे श्रद्धेने केलं, फक्त उरकायचं म्हणून करायचं नाही आपल्याला ती सेवा, संकल्प सोडलाय बाबा आपल्याला ती करायलाच पाहिजे म्हणून आपण पटपट पटपट वाचून मोकळूया, नाही, त्याला काही सुद्धा अर्थ नाही आहे. संकल्प करणे म्हणजे काय, नियमांचं पालन करणे, ती पोथी वाचत असताना आपले मन, श्रद्धा, एकाग्रता पूर्णपणे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे पाहिजे आणि त्या सेवेवरती श्रद्धा पाहिजे. आपण काय वाचतो आहे त्या शब्दा शब्दावरती आपलं लक्ष पाहिजे, ते समजले पाहिजे, तरच ती सेवा आपल्याला फळद्रूप ठरत असते. नाहीतर आपल्याला उगं वाचायचं म्हणून वाचायचं आणि मोकळं व्हायचं, झालं बाबा एकदाचे पारायण संपले, असं करून जमत नाही. उरकायचं म्हणून कुठली गोष्ट सेवा करायची नाही आयुष्यामध्ये, ती तुम्हाला जेवढी झेपते तेवढेच तुम्ही करायला हरकत नाही. पण मी तरी सुद्धा सांगेल की ज्यांच्या आयुष्यामध्ये मी कमेंट्स वाचते बरं का, प्रत्येकांचे कमेंट्स वाचते, पण काय कसं आहे कमेंट बॉक्समध्ये तेवढं उत्तर मला देणं शक्य नाही, म्हणून मी त्या प्रत्येकांना सांगेल की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खरंच सांगेल मी, जर तुम्हाला वाटत आहे त्या अडचणीतून संकटातून बाहेर पडायचं आहे, कुठली एक इच्छा आहे जी पूर्ण व्हावी अशी वाटत आहे, तर नक्कीच 108 श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे करायला सुरुवात करा, संकल्प करा आणि 108 दिवसात ते पाठ पूर्ण करा. त्याच्यानंतर श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जर तुम्ही 108 पाठ केले तर अतिशय उत्तम. आता मी तुम्हाला सांगते कशा प्रकारे करायचे आहे.
आता समजा तुम्ही एखाद्या शुभ दिवशी ह्या पाठाचा संकल्प करून ते सुरुवात करणार आहात, तर त्याच्या अगोदर काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही काय करायचं, नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे घेऊन तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये किंवा दत्तमानाचं मंदिर तिथे सुद्धा ठेवलं तर सुद्धा चालणार आहे. आता पावसाळा आहे, नदी नाले तुडुंब भरलेले आहेत, रस्त्यावरती सुद्धा जाणं, पाऊस खूप मोठा असेल तर जाणं शक्य होत नसेल तर घरामध्ये अधिष्ठान तर असेल स्वामींचं, दत्तमानाचं, तर तिथे तुम्ही नारळ खडीसाखर ठेवली तर अतिशय उत्तम, काही हरकत नाही. आदल्या दिवशी तिथे नारळ खडीसाखर ठेवायची स्वामी चरणावरती आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, मी अशा अशा प्रकारे की म्हणजे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातील मार्गदर्शनानुसार मी अशा अशा प्रकारे माझ्या या अडचणीतून मला मार्ग मिळावा, या अडचणीतून माझी सुटका व्हावी, या आजारपणातून माझी सुटका व्हावी, या माझ्या घरामध्ये अशा अशा प्रकारचं शुभकार्य घडावं, संतान प्राप्ती घरा म्हणजे जोडप्यांना माझ्या घरा म्हणजे आम्हाला व्हावी, किंवा जे काही तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही तिथे सांगायचे आहे आणि त्या प्रश्नासाठी, त्या इच्छेसाठी मी अशा अशा प्रकारे उद्यापासून 108 श्री स्वामी चरित्र सारामृताचे 108 दिवसात पारायण करणार आहे. तर हे पारायण चालू असताना कुठल्याही प्रकारची अडचणी, समस्या, विघ्न येऊ नका देऊन ते निर्विघ्नपणे आमच्याकडून पार पाडून घ्या किंवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या. अशा प्रकारचे ते विनंतीचं नारळ तिथे ठेवायचं, घरी यायचं, घरात जर ठेवलं तर तिथेच ठेवायचं, काही हरकत नाही. जेव्हा केव्हा जाणं होईल तुमचं केंद्रामध्ये, मठामध्ये, तेव्हा तुम्ही ते सोबत जाऊन तिथे तुम्ही ठेवू शकता. हे झालं विनंती. त्याच्यानंतर आता ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत, पारायणाला सुरुवात करणार आहोत ज्या दिवसापासून, तर तुम्हाला सकाळी उठून लवकरात लवकर याच्यासाठी विशिष्ट मांडणी करावी का, तर मी सांगेल जागेचा अभाव असेल, रूम छोटे असेल, देवघर छोटं असेल, जागा नसेल तर पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण ज्यांना जागा आहे, भरपूर जागा, त्यांनी मांडणी केली तर ठीक आहे, काही हरकत नाही, ते सुद्धा चालेल. पण ज्यांच्याकडे जागाच नाही आहे, कसलीच अडचण आहे, तर तुम्ही नाही वाचलं तरी म्हणजे पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल. फक्त देव्हाऱ्यासमोर बसून धूप दीप लावून तुम्हाला ते पाठ करायचे आहेत. एक आसन घ्यायचं, व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ते नियम पाळून ते आपल्याला पारायण पूर्ण करायचे आहे. तर ते पारायण सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कशा प्रकारे करायचा आपणास माहितीच आहे. हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, स्वामींच्या आदेशासमोर बसायचं आहे, धूप दीप लावायचं, तांबणामध्ये समोर तांबण ठेवायचं, पळीभर पाणी हातात घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुल ठेवायचं आणि तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुमची इच्छा ही या या एवढ्या एवढ्या दिवसात 108 श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करायची माझी इच्छा आहे, ती इच्छा माझी पूर्ण होऊ द्या, कुठल्या प्रकारचे विघ्न अडचणी नका येऊ देऊ त्याच्यामध्ये, आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या. मी पूर्ण करणार आहे असं कधीच म्हणायचं नाही, मग ती तुम्हाला बांधील होतं. तुम्ही काय म्हणायचं स्वामी, कारण की कधी कुठली अडचण येईल त्या संकल्पामध्ये ते सेवा करत असताना आपल्याला सांगता येत नाही, सुतक बिटाळ काही येऊ शकतं किंवा कुठलीही अडचणी येऊ शकतात, आपली ती सेवा अर्धवट राहू शकते. म्हणून स्वामींना आधी संकल्प विनंती करायची असते की कुठल्याही प्रकारची अडचणी, संकट, विघ्न नका येऊ देऊ, ती सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, माझी तळमळीची विनंती आहे. ते म्हणून तुम्हाला ते पाणी जे आहे ते ताम्हणात सोडायचं. ताम्हणातलं पाणी तुम्ही ते झाडांना, तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकता. हा झाला संकल्प. संकल्प झाला की तुम्ही 108 दिवसांसाठी त्या सेवेला बांधील झालेले आहात. त्यासोबत नियम सुद्धा पालन करायचे आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगते. ज्यांना खरंच वाटतं की त्या आपल्याला कुठेतरी आपली ती इच्छा पूर्ण व्हावी, खरंच तळमळीची इच्छा आहे, तर नक्की सांगेल ते बाकीचे सगळे जे काही नियम आहेत त्या नियमांना फॉलो करा आणि तरच तुम्ही ती सेवा करू शकता, त्याची फळप्राप्ती लवकरात लवकर होऊ शकते. आता पाठ म्हणजे कसे करायचे, मला सांगितल्याप्रमाणे महिलांनी जर शक्य असेल, तुम्ही जर आधीच घरामध्ये साडी घालत असाल, पारंपरिक पोशाख जे असतात ते महिलांनी परिधान करावे. ज्या महिला करणार असतील त्यांना सांगते, हातामध्ये हिरव्या बांगड्या असाव्या, कपाळी कुंकू किंवा टिकली असावी आणि डोक्यावरती ओढणी, जर साडी असेल तर साडीचा पदर असावा आणि पायामध्ये जोडवे, पैंजण, सगळे अलंकार घालून, गळ्यामध्ये मंगळसूत्र सुद्धा, कारण की आजकाल काही काही महिला मंगळसूत्र सुद्धा घालत नाही, एखादी चैन वगैरे घालतात किंवा काहीतरी घालतात, कारण की आज तशी फॅशनच निघाली आहे. जोडवे सुद्धा पायात नसतात, पैंजण सुद्धा नसते, त्यामुळे कळतच नाही ती महिला विवाहित आहे की अविवाहित आहे, त्यामुळे ते सुद्धा कळत नाही. त्यामुळे सांगते की सर्व आत्ताच तुम्हाला नोंद करते आहे मी तुम्हाला इथे की सर्व अलंकार परिधान करून डोक्यावर पदर घेऊन, जर पंजाबी ड्रेस तुम्हाला कम्फर्ट पंजाबी ड्रेस घाला तरी सुद्धा चालेल, फक्त नाईट ड्रेस, गाऊन तशा प्रकारच्या सेवे त्या गोष्टींमध्ये कपडे घालून तुम्ही सेवा करायची नाही आहे. काय काय जण काय गाऊन घालतात, डोक्यावर फक्त ओढणी घेतात आणि सेवा, तसं करू नका. सेवा करतो आहे कुठेतरी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी ते पवित्र वातावरण असतं, त्यामध्ये पारंपरिकच पोशाख घालतो. तुम्हाला सांगितलं पंजाबी ड्रेस तुम्ही घालू शकता, चालतं, फक्त नाईट ड्रेस गाऊन अशा प्रकारचे परिधान करू नका. पुरुषांनी सुद्धा बरमुडा, नाईट पॅन्ट, काळे वस्त्र ह्या सेवेमध्ये कुठलेच वापरायचे नाही. ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो त्यावेळेस काळे वस्त्र परिधान करायचे नाही, एवढं लक्षात ठेवा. पुरुषांनी सुद्धा शर्ट पॅन्ट घातलं, टी शर्ट पॅन्ट घातलं तरी सुद्धा चालेल, पारंपरिक झब्बा वगैरे तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल, फक्त नाईट ड्रेस, बरमुडा अशा गोष्टींमध्ये सेवा करू नका. पुरुषांना हे सांगणं विनंती आहे. पुरुषांना जर शक्य असेल डोक्यावर रुमाल वगैरे टोपी घालून तुम्ही ती सेवा करू शकता. आता हे तुम्हाला कळालं. अजून नियम काय आहेत तर या 108 दिवसामध्ये तुम्हाला परान्न कडकडीत वर्ज्य करावं लागणार आहे. परान्न म्हणजे आपल्या घरातल्या आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं, बायकोच्या हातचं, स्वतःच्या हातचं आपण खाऊ शकतो. फक्त घराच्या बाहेरचं म्हणजे कोणीही शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट, कोणाच्याही घरातलं अन्न खायचं नाही आहे, कोणाच्या पैशाने सुद्धा अन्न खायचं नाही आहे, हे नक्कीच तुम्ही ध्यानात ठेवा. कारण की परान्न ही सगळ्यात मोठं पाप आहे. मी खरं सांगते, जर तुम्ही सेवा करत असाल ना तर परान्न कटाक्षाने पाळा. अक्षरशः तुम्हाला दुर्बळ म्हणजे म्हणतात ना ते करून टाकतं ते परान्न. तुमची जी काही सेवा करत आहात ना तुम्ही तळमळीने रोज वेळ काढून, ती सुद्धा तुमची व्यर्थ ठरते अक्षरशः. म्हणून सांगते की 108 दिवसामध्ये आणि नित्य सेवा करत असताना सुद्धा परान्न तुम्ही टाळा. आणि तुम्हाला सांगते परान्न टाळायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला समजा बाहेर जावं लागतं आहे, काहीतरी खावं लागतं आहे, तर स्वतःच्या पैशाने अन्न विकत घेऊन तुम्ही खाऊ शकता, ते चालेल, ते परान्न होत नाही. पण दुसऱ्याच्या पैशाने आणि दुसऱ्याच्या घरातलं अन्न खायचं नाही, कडकडीत बंद करायचं. दुसरा नियम, घरामध्ये मांसाहार कडकडीत बंद राहावा, मांसाहार करायचा नाही. बाकीच्यांना करायचं म्हणजे बाकीचे कोणी शिजवून स्वतः खात असतील तर त्यांना त्यांचं करू द्या, पण जी व्यक्ती पाठ करत आहेत, पारायण करत आहे, त्या व्यक्तीने कडकडीत बंद करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, जर घरामध्ये ऐकत असतील की मांसाहार आपण बंद ठेवावा, कारण की आपल्या घरातली एखादी व्यक्ती आपल्या घरातलं चांगलं होण्यासाठी, घरातल्या व्यक्तींचं चांगलं होण्यासाठी जर सेवा करत असेल तळमळीने, तर बाकीच्यांनी जर आपण त्यांना सपोर्ट केला तर नक्कीच कुठेतरी त्यांना पण एक म्हणतात ना मग शक्ती मिळते, कुठेतरी आत्मविश्वास त्यांना मिळतं की नाही बाबा आपल्यासोबत आपलं कुटुंब पण आहे त्या सेवेमध्ये, भलेही ते आपण वाचतो आहे पण आपल्यासोबत ते आहे, ते नियम पाळत आहे सगळेजण, तरी सुद्धा हे खूप हायसं वाटतं त्या व्यक्तीला आणि ती अजून जोमाने ती सेवा करते आणि लवकरात लवकर फळप्राप्ती होऊ शकते. त्यामुळेच मी सांगते की जरी घरातल्या इतर व्यक्तींनी जरी त्यांना मदत केली आणि जर म्हणजे थोडाफार सहकार्य केलं तर अतिशय उत्तम होईल. तर मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला आता समजा या 108 दिवसामध्ये महिलांना मासिक पाळी आली, मासिक धर्म आला, तेवढे 5 दिवस स्किप करायचं. आणि जेवढे समजा तुम्ही आता 10 पारायण झालेत तुमचे समजा आज, उद्या तुम्हाला मासिक धर्म आला, उद्यापासून जे 5 दिवस सोडायचे, त्याच्यानंतर कंटिन्यू 11, 12, 13 ज्या दिवशी तुमचा मासिक म्हणजे म्हणतात ना का तुम्हाला काही त्रास होत नाही आहे, त्याच्यानंतर सुचिरभूत व्हायचं, घर स्वच्छ करायचं, गोमूत्र शिंपडायचं, त्याच्यानंतर कंटिन्यू तुम्ही ते पाठ करू शकता. पण जर मध्ये सुतक विटाळ आलं तर सेवा थांबवावी लागेल, तुम्हाला परत संकल्प करून तुम्हाला त्याच्यानंतर ती परत सेवा सुरू करावी लागेल 108 दिवसांची. फक्त मासिक विटाळ असेल, मासिक धर्म असेल तेवढे 5 दिवस थांबलं तरी सुद्धा चालणार आहे. हा एक नियम झाला. ह्या गोष्टी तुम्हाला आता कळाल्या असतील. आता आलं ब्रह्मचर्याचं पालन. तर आता मी तुम्हाला सांगते, ह्या सेवेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की बा 108 दिवस आहेत, तर 108 दिवसात आता मी सांगेल की ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असं वाटत आहे, संतान सुख मिळावं असं वाटत आहे, त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. कारण की तुम्ही संतान प्राप्तीसाठी ती इच्छा व्यक्त करत आहात स्वामींकडे आणि त्यासाठी ती सेवा करत आहात. फक्त ब्रह्मचर्याचं ज्यावेळेस तुमचं पालन होणार नाही ज्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून आंघोळ करून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती सेवा करायची आहे. एवढा एक नियम तुम्ही पाळायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गोष्टी कळाल्या असतीलच. आणि 108 दिवसात होईल तेवढं जेमतेम आपण जी व्यक्ती सेवा करत आहे ती व्यक्तीने मन शांत ठेवावं. कुठेतरी काहीतरी खटके उडतात घरामध्ये, पण आपण लक्ष द्यायचं नाही, थोडंफार शांत राहायचं, घरामध्ये शांत वातावरण ठेवायचं, आध्यात्मिक वातावरण ठेवायचं आहे. आणि हे सगळे जे नियम आहे ते दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे ज्यावेळेस तुम्ही 108 पाठ करताल त्याला सुद्धा लागू पडतात. ती तर कुलदेवी कुलदेवतांची सेवा आहे, त्यामुळे ती सुद्धा आपल्याला लागू होते. आणि त्या कुलदेवीची सेवा करताना सुद्धा महिलांनी शृंगार करून पारंपरिक वेशभूषेमध्येच ती सेवा करायची आहे. कपाळी कुंकू हळद कुंकू लावूनच करायची आहे. कुमारिका करणार असेल तर कपाळी कुंकू लावलं, हळद कुंकू लावलं केली तर जर चालेल. हातामध्ये बांगड्या असाव्या त्यांच्या आणि डोक्यावर पदर, ओढणी किंवा पदर असावा.
त्यांना सुद्धा सांगते आहे, मल्हार सप्तशती ग्रंथाचे पाठ करणार असाल त्यांना सुद्धा हेच नियम लागू पडतात, म्हणून मी एकदा सांगते आहे. आता पारायण करताना तुम्हाला सांगते मी, जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून पाठ ते पारायण करा. 108 दिवसात 108 पारायण म्हणजेच पाठ हे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम. मध्येच कुणी उठवणार नाही, कुठे लक्ष तुमचं म्हणजे विचलित होणार नाही, मनामध्ये कुठले विचार सुद्धा येणार नाही. ब्रह्ममुहूर्त म्हणजे आपणास माहिती आहे, पहाटे 3 वाजल्यापासून ते तुम्ही 6 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो. त्यावेळी जर केलं तर अतिशय उत्तम. जर दिवसभरात तुमचे काही कामं वगैरे असतील तर, ज्यांना दिवसभरात शक्य आहे तर तुम्ही करू शकता. रात्री झोपायच्या टायमिंगपर्यंत पाठाला बसू नका एकदम, तर थोडंफार संध्याकाळपर्यंत, थोडं रात्रीपर्यंत 9-10च्या अगोदर जरी तुमचे पाठ झाले तरी सुद्धा चालेल. ह्या सेवेला वेळेचं बंधन नाही. फक्त एक लक्षात ठेवा, आपल्याला माहिती आहे की आपण कुठल्या टाइममध्ये फ्री असतो, त्यामुळे पहिल्या दिवसापासून तोच टायमिंग फिक्स करा आणि त्याच टायमिंगला तुम्ही ती सेवा करायला सुरुवात करा. अशा प्रकारे करायची आहे. याला कुठल्या वेळेचं बंधन नाही आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 स्किप करा, त्या टायमिंगला सेवा करू नका. आता जर ज्यांना शक्य असेल तर तुम्ही दोन्ही संकल्प एकदा सोडू शकता, स्वामी चरित्र सारामृताचे आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाची. कसं, तुम्ही जर तुम्हाला समजा तुम्ही वेळ आहात, तुम्ही गृहिणी आहात, घरामध्ये असाल, तुम्हाला खूप भरपूर वेळ आहे, मुलं तुमची मोठी आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी काय करायचं, ब्रह्ममुहूर्ताला तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा, दुपारी वेळ असेल तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करू शकता. असं तुम्ही रोज जर करत गेलं तर तुमचे 108 दिवसामध्ये तुमचे बरोबर देवीचे कुलदेवीचे पण पाठ पूर्ण होतील आणि स्वामी समर्थांचे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पण पाठ पूर्ण होतील. नियम तर आपल्याला फॉलो करायचे आहे, त्याच्यामुळे एकाच नियमामध्ये तुमची दोन्ही सेवा कंप्लीट होऊ शकतात. आणि अजून एक सांगते मी तुम्हाला, 108 दिवसात 108च पारायण करायचे आहेत. अतिशय अद्भुत चमत्कारिक अनुभूती देणारी ही सेवा आहे. कळकळीने सांगते, करून बघा एकदा. तुम्हाला इतर कुठल्या सेवेने जर फरक पडत असेल तर ही सेवा तर नक्कीच करून बघा. बघा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, अडचणी दूर होतील. गोष्ट 108 दिवसांचा हा संकल्प वेगळा, ह्या सेवा वेगळ्या आणि रोजची नित्यसेवा वेगळी. जी आपण नित्यसेवा म्हणजे स्वामींची सेवा जी आहे, जी 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थांचे 3 अध्याय रोज वाचणे, एक माळ गायत्री, एक माळ नवार्ण, कुलदेवी सेवा जी काही असेल, पंचमहायज्ञ रोज करत चला. पंचमहायज्ञ या प्रत्येक सेवेच्या जोडीला पंचमहायज्ञ चालू ठेवा. बघा तुम्हाला खरं सांगते, जो सेवेकरी संकल्पयुक्त सेवा म्हणजे ज्या काही इतर सेवा आहे त्याच्या जोडीला नित्यसेवा आणि पंचमहायज्ञ करतो, कुलदेवी कुलदेवतांचा वर्षातून एकदा मान सन्मान त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन करतो, पितरांनी सेवा करतो, त्यांचे कुठलेच प्रश्न प्रलंबित राहत नाही. मी खरंच सांगते तुम्हाला, त्या सेवा हे नियम फॉलो करा आणि नक्कीच अनुभूती घ्या. नक्कीच अनुभूती येणार म्हणजे येणार. परमपूज्य गुरुमाऊलींचे शब्द आहेत म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच सेवा ही करून बघा, संकल्पयुक्त अनुभूती नक्कीच येईल. 108 दिवस कसे निघून गेले तसं तुम्हाला कळणार सुद्धा नाही, म्हणून तुम्हाला सांगते आहे. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टींचं नियमांचं मी सांगितलं आहे. व्हिडिओ मोठा झाला आहे त्यासाठी क्षमा असावी. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.